स्वतः शिवीगाळ केलेली आहे आई बहिणीवर.
त्यांना रोहित पवारांकडून काही व्हिडिओ ट्विट केले जात आहेत.
अहो, त्यामध्येच मी सांगतो ना,
तुला नको जाऊ, तुला नको.
नाही नाही मागे.
त्यांनी जे काही उत्तर दिलं त्याच्याचबद्दलचं मी बोलतोय की
थोडंसं पाठीमागे या ना कॅमेरावाले.
हो, त्यांनी स्वतः शिवी दिली.
ते अहो जे काही त्यांनी तिथं झालं नाट्य, त्याच्यानंतर त्यांनी जे मी जसं आपल्याशी
बूम खाली घ्या ना.
वरती वरती.
बोलतोय तशा प्रकारे त्यांनी त्यांचं स्टेटमेंट केलेलं आहे
बूम खाली घे.
वर
की मी त्याच्यामध्ये जर तिथं गेलो नसतो तर काहीतरी वेडवाकडं घडलं असतं, ते
कसं का नाही हात आहे वरती.
होकर माझा मोबाईल
व्यक्ती कमी होते संख्येने आणि त्याच्यामुळे तिथं आकरीत घडलं असतं, असं त्याचं म्हणणं आहे.
चला,
हा,
दादा, काल
दादा, रोहित
बोल बोल बोल
सगळ्यात
पवारांनी एक ट्विट केलेलं
बोल.
महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या काल
आहे, त्यामध्ये पैसे वाटण्याचा आरोप.
हॅलो,
सकाळी तुम्ही विधान केलं की
ए
लाईव्ह फ्रेम
पैशांच्या जे
आमच्या वरती
द्या ना.
आरोप केले गेले
नको घेऊ बाबा.
अजित पवार बोलतायत बारामती.
ते पुरावे नाही आहेत, पण तरी देखील परत आज दिवसभर वारंवार आपल्याबद्दल
हा मॅडम, लाईव्ह फ्रेम दिली,
हे का मी तुम्हाला सांगतो, मी राष्ट्रवादीमध्ये पहिल्यापासून आहे, स्थापना झाल्यापासून आज पण मी
फ्रेम सेट करायला लावा व्यवस्थित.
ए सेट कर रे सचिन.
राष्ट्रवादीतच आहे.
सागर सर, ऑन एअर फ्रेम आहे.
रोहित पवार ज्यावेळेस आमच्या पक्षात होता, आता तो दुसऱ्या पक्षात गेलाय, आमच्या पक्षात होता घड्याळाच्या चिन्हाकडं,
येस येस, हा करतायत करतायत. येस येस, घेत आहेत घेत आहेत, व्यवस्थित सेट केली त्यांनी.
ओ भांगे सर, बूम खाली घ्या थोडं.
तेव्हाही सोशल मीडियामध्ये त्याची फार चांगली उत्तम टीम आहे. तो कामापेक्षा सोशल मीडियामध्ये पहिल्यापासून, आम्ही लोक कामात आहे, मी
सचिन फ्रेम व्यवस्थित घे.
सचिन सर, ऑन एअर फ्रेम आहे.
विकास कामात आहे, सगळ्या दुनियाला माहिती आहे की मी सहा वाजल्यापासून विकास काम सुरू करतो. तो पहिल्यापासून ह्या सोशल मीडियामध्ये त्याला फार इंटरेस्ट आहे आणि अलीकडच्या जनरेशनमधला असल्यामुळं त्याला सोशल मीडियाचा वापर कसा करायचा, काय करायचा.
ऑनलाईन लोक नको.
मला दोन तीन गोष्टी कानावर आल्या. एक तर वेल्हा तालुक्यातल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक,
तुम्ही पण द्या.
फ्रेम द्या
तो जो काही आरोप करतो त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे बँकेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असतात, तर रात्री सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये चेक करावं कालच्या तारखेला, ज्याला जेव्हा त्याने आरोप केलेला आहे की बँक खरंच उघडी होती का, उघडी असली तर किती वाजता उघडी होती, कोण त्या बँकेत आलं होतं, काय होतं. तो सोशल मीडियामध्ये इतका पोहोचलेला आहे रोहित की तो असं काहीतरी वेगळं दाखवून हे वाईट, हे कालच्याच आहेत, हे परवाच्याच आहेत असं पण दाखवायला तो मागं पुढं बघणार नाही.
मॅडम, लाईव्ह लिंक पाठवा ना बारामती. लाईव्ह लिंक पाठवा ना बारामती विकास लोकडे.
त्याच्यामुळे त्याला सध्या काही उद्योग नाही आहे. तो सध्या असल्याच वेडवाकडं प्रकार माझ्याबद्दल बोलणं आणि लोकांच्यामध्ये गैरसमज निर्माण करणं.
नाही, पण मुळात मग हां
एक मिनिट, ह्या संदर्भामध्ये त्याचं त्या ठिकाणी काम चालू असतं आणि त्यांनी दोन तीन असे सोशल मीडियामध्ये, आता ही माझी गाडी गाडी आहे, गाडीमध्ये मी तुमच्याशी बोलत असताना कोणीतरी तिथं पाचशे पाचशेच्या दोन चार नोटा टाकल्या आणि लगेच शूटिंग घेतलं की तुम्ही म्हणणार अजित पवारच्या गाडीत नोटा सापडल्या.
हो दे.
हे तिथे अजून त्या गाडीचं पण काहीतरी उदाहरण भोरमध्ये दाखवलेलं आहे. हे सगळे प्रकार आहेत. निवडणूक आयोग आहे, पोलीस यंत्रणा आहे, बाकीची यंत्रणा आहे, त्यांनी याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करावी. पारदर्शकच निवडणुका पार पाडल्या पाहिजेत. आपल्या इथं शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे आणि त्याच विचारधारेने सगळ्यांनी पुढे गेलं
अरे सचिन इथे ये ना तू.
सक- दादा, सकाळी तुम्ही हे सांगितलं, त्यानंतर दोन व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेले.
पाहिजे असं माझं मत आहे.
एक काटेवाडी मधला आहे, काटे आणि भिसे सरपंच आणि माजी
सरपंच.
अहो, मी तेच तुम्हाला सांगतोय की ज्यांचा आहे, मी अख्ख्या सहा विधानसभा मतदारसंघातलं तर बघू शकत नाही.
सरपंच, आणि एक कारखान्याचा आहे.
ज्यांचा व्हिडिओ आहे, आपण एवढे मला अगदी प्रेमाने भेटायला इतक्या तास थांबलेला आहात, तर त्याच्याऐवजी काटेवाडीमध्ये जाऊन ते कोण आहेत त्यांना विचारलं असतं किंवा हे कशा करता झालंय, ते कधी झालंय, ते आत्ता झालं का दहा वर्ष दिवसापूर्वी झालं का पाच दिवसापूर्वी झालं, ह्याची शहानिशा करा ना. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, सो सध्या रोहित पवारांचं एकमेव काम आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं गैरसमज पसरवणं, सतत ट्विट करणं. ट्विट करून आपण परवाच्या शेवटच्या सभेमध्ये पण बघितलं कशा पद्धतीनं त्यांनी ती नौटंकी केलेली होती.
केलेलं ते लेफ्ट केलं का?
हे त्याचं कामच आहे. मी त्याला फार लहानपणापासून त्या ठिकाणी ओळखतो आणि त्याच्यावर मला त्याबद्दल जास्त काही बोलायचं नाही. तुम्हाला जे काही तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यातली जर कुणी माणसं तुम्हाला दिसत असतील तर तिथं जावा, त्या माणसांना विचारा, त्यांना प्रश्न विचारा आणि त्या पद्धतीनं दूध का दूध पाणी का पाणी होईल.
थोडंसं वरती करा ना.
दादा, आतापर्यंत बारामतीमधलं जे दादा
आमल्या लोड नको देऊ.
आज सकाळी तुम्ही म्हटलात की मेरी माँ मेरी माँ मेरे पास है म्हटलं, तर श्रीनिवास बापू तुमचे मोठे बंधू म्हणतात आहेत, दादा आजकाल डायलॉगबाजी खूप
दादा एक दादा
ए वेड्यानो,
करतात अमिताभ बच्चन.
बाईट करतोय ना सर, मी रेकॉर्ड करून पाठवतो ना.
तो माझा मोठे बंधू नाहीये.
हॅलो.
मी त्याच्यापेक्षा तीन चार वर काही माहिती नसतात, काही दांडकं करतात आणि नाही तुमचा मोठे बंधू.
लहान. ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे काय ठीक आहे, माहिती घ्यायला काय होतं?
नाही नाही.
प्रत्येक वेळेस काहीतरी चुकीचं विचारतात आणि पुन्हा मग मी जरा आवाज चढवल्यावर माझ्याबद्दल वेगळं बोलतात.
अं, बर.
माहिती घ्या, तो माझा धाकटा भाऊ आहे, त्याने काय बोलावं काय नाही बोलू ते त्यांनी त्याचं ठरवावं. मी त्याच्यामध्ये मताला गेलो होतो त्यावेळेस माझ्याबरोबर माझी आई होती, ते आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं. आणि मा मला ज्या आईनं माझा जन्म दिलेला आहे ती आई माझ्याबरोबर आहे हे सांगायला माझ्या धाकट्या भावांनी काही नाक खुपसायचं कारण नाही, त्याने ह्याच्यात लक्षही द्यायचं कारण नाही.
हा माहिती.